तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केली गारपीटग्रस्त भागांची पाहणी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मोबदला देण्यासाठी दिल्या अधिकाऱ्यांना सूचना. माढा लोकसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या असलेल्या माळशिरस तालुक्यातील मौजे दहिगाव, मांडवे आदी परिसरातील दोन दिवसापूर्वी झालेल्या गारपिटीमुळे नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पाहणी केली. दोन दिवसांपूर्वी या भागात मोठा पाऊस झाला होता. शेतकऱ्यांचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान यामुळे झाले होते. दहिगाव, मांडवे आदी परिसरातील वादळी वाऱ्यासह मोठा पाऊस झाला होता. यावेळी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पाहणी करून संबंधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना यावेळी दिले. यावेळी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत अनेक जण उपस्थित होते. या भागातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले असून त्यांच्या शेतमालाचंही अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान झालंय. माझ्याकडून होईल तेवढी मदत करण्यात येणार असून शासकीय स्तरावर काही मदत मिळते का हे सुद्धा मी पाहत आहे. संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत मदत करण्यासाठी सूचना देखील केलेल्या आहेत, असं देखील खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी म्हटलंय.